मित्रांनो, मी Vivek Thakare, कृषी मित्र Vivek Thakare या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी ज्या हरभरा पिकामध्ये तणनाशकाचा शोध लावला ते PI कंपनीचे एलिट या प्रोडक्टचा माध्यमातून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये प्रयोग केला. तर ज्या शेतकऱ्यांनी वापर केला आहे अशा शेतकऱ्यांची आपल्याला त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी वापर केल्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आले, काही नुकसान झाले का, या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ घेणार होतो आणि तो व्हिडिओ घेण्याचा आज योग आपल्याला या ठिकाणी जुळून आलेला आहे. तर या ठिकाणी ज्यांच्या शेतामध्ये आलो त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. भाऊ, तुमचं नाव काय?
कैलास मारुती मोरे.
कैलास मारुतीजी मोरे हे वणी येथे असतात आणि त्यांचं गणेशपूरला घोणसा रोडला एक शेत आहे. ते शेतामध्ये त्यांनी चण्याची लागवड केली आहे. तर तुम्ही या ठिकाणी कुठल्या प्रोडक्टचा वापर केला चण्याच्या पिकात? कुठलं तणनाशक वापरलं?
DG Elite.
elite. Elite या तणनाशकाचा वापर केला. तर तुम्हाला रिझल्ट कसा दिसला त्याचा?
रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे. तुमच्या शेतातलं तण नियंत्रण झालेलं आहे, बरोबर आहे.
हो, बिलकुल.
आणि याचा वापर करत असताना सुरुवातीला काय केलं तुम्ही?
पाणी देऊनच याचा वापर केला आपण.
पाणी देऊन याचा वापर केला, बरोबर आहे. तुम्ही 1.5 एकरामध्ये 10 पंपाचा वापर केला, बरोबर आहे.
वापर केला, हो.
तर हे क्षेत्र बघण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या बाजूचे शेतवाले सुद्धा या ठिकाणी आले. तर भाऊ, आपलं नाव काय?
संदीप विधाते.
संदीप भाऊ विधाते. तर भाऊ, मला सांगा, या ठिकाणी तुम्ही इलाइटचा रिझल्ट बघण्यासाठी आला, कसा वाटता रिझल्ट?
व्यवस्थित वाटत आहे. कचरा वचरा सगळा जळून हे झाला आणि पिकाला काही त्याचा हे बसला नाही.
नियंत्रण
म्हणजे कचरा जळून सुद्धा पिकाला काही शॉक या ठिकाणी बसला नाही असं दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांच्या शेतातील आपण सर्वप्रथम मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ह्या मोठ्या साईजचा कचरा असून सुद्धा या ठिकाणी पूर्ण कचरा नष्ट झालेला आहे आणि चण्याला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी इजा झालेली आपल्याला आढळून येत नाही. तर तुम्ही पूर्ण शेतामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चण्याला शॉक बसलेला दिसत नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात तणाचं नियंत्रण या ठिकाणी झालेलं आपल्याला आढळून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इलाइट जर आपल्या शेतामध्ये वापर करायचा असेल तर आपण आपल्या शेतामध्ये सर्वात पहिले ओलावा असणं गरजेचं आहे. पाणी देऊन याचा वापर करा आणि 1.5 ml प्रति पंपाच्या प्रमाणे 10 पंप हे 15 mlच्या प्रोडक्ट पॅकिंगमध्ये येत असते. 10 पंप हे संपूर्ण आपल्या 1.5 एकर क्षेत्रामध्ये याचा वापर करून त्या ठिकाणी डबल त्या चण्यावर आपला फवारा जाणार नाही याची काळजी घेऊन सरळ आपल्या तासाने फवारत जावे आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चण्याला हानी पोचला असा रिझल्ट या ठिकाणी दिसलेला नाही आहे, परंतु मोठ्यात मोठा सुद्धा कचरा या ठिकाणी कंट्रोल झालेला आपल्याला दिसून येत आहे. तरी आपण आपल्या रिक्सवर किंवा आपल्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून ह्या प्रोडक्टचा वापर करून आपल्या शेतातील निंदनाचा खर्च आणि डवरण्याचा सुद्धा खर्च या ठिकाणी आपण कमी करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण रिझल्ट घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्याला जर आवडला असेल व्हिडिओ तर याचा आपण आपल्या शेतामध्ये प्रयोग करून पहा. धन्यवाद.